इकडे ठेवली आणि इथे ठेवते आता कढई. आता कढईचं काम चालू झालंय भाजीचं, ते दाखवते मी तुम्हाला. त्यानं कढई ठेवली, कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलंय. आणि हे 1 किलो पनीर आहे. हे 1 किलो पनीर, 2 फ्लॉवरचे हे गड्डे होते, 2 फ्लॉवरचे, आणि हे 4 बटाटे, 2.5 किलो वाटाणा मी असं बघा निथळायला ठेवलंय चाळणीमध्ये, असं हे ठेवलं. आता हे तेलामध्ये मी थोडंसं मीठ घालते, हे थोडंसं असं मीठ घातले. चम्मच गेला ताईकडे तिकडे पीठ भिजवायला, तुम्हाला दाखवेल त्यांनी किती पीठ मळले बघा. आता हे तेल चांगलं गरम होऊ देते, एकदम फास्ट गॅसवर ठेवलंय मी, म्हणजे खाली पनीर चिकटत नाही. आता हे सगळं पनीर आहे ना, मी थोडं थोडं करून यात टाकते आणि तळून घेते. हे बघा, असं सगळं टाकून लगेच हलवायचं नाही, हलवलं तर लगेच हे होतं, खाली तुकडे व्हायला होतात. आणि इकडे गरम पाणी व्हायला ठेवलं मी. हे बघा, त्यांनी इथे गरम पाणी व्हायला ठेवलं, कारण गरम पाण्यामध्ये मला पनीर घालायचं. एवढ्या सगळ्या पाण्यात नाही, थोडं वेगळं काढून घेणार, त्यात पनीर घालणार आहे. एक सुका कपडा इथे हाताखाली ठेवलाय, सारखा लागतोय. आणि हे पनीर आता थोडंसं हलवून घेते असं. असं हे सगळं करून मी असं पनीर तळून घेते. हे बघा, ताईंनी एवढं पीठ भिजवलंय आणि त्याच्या मस्त तूप तेल घालून असे बोटही करून ठेवले. आम्ही प्लेन नाही ठेवत म्हणून.
आम्ही असं पिंडसारखं प्लेन नाही ठेवत ना आपण.
हा नाही ठेवत ना. ते बघा, माझ्यासारखं ताई पण प्लेन पीठ नाही ठेवत. आणि साहेब बसले जेवायला आता. <laughs> आणि एवढं वाटाणा वगैरे पुन्हा सोलून ठेवला. पुन्हा मेथीची भाजी आणली, ती निवडून ठेवली. कोथिंबीर बाजूच्या आईनी कोथिंबीर आणि मेथीची भाजी निवडून दिली. आता हा सगळा पसारा आहे. हे बघा, असं पनीर हे चांगलं तळून घेते. जास्त तेलात तळून घेतलं, कारण भाज्या पण मला थोड्या फ्राय करायच्या आहे, तर तेल मी जास्त घातलंय. हे बघा, असं परतून झालंय आणि मी असं काढून घेते. बघा, असं झालंय आणि सगळं तेल निथळून जाणार म्हणून असं काढून घेते. आणि मी त्या डब्यामध्ये गरम पाणी ठेवलंय. हे बघा, हे गरम पाण्यामध्ये असं पनीर टाकायचं. आता हे सगळं मी असं संपूर्ण पनीर तळून घेते, फटाफट होऊन जातं. आता हे सगळं पनीर तळून घेते मी. पनीर तळून सगळं मी टोपामध्ये घालून ठेवलंय आणि हेच तेल राहिले. आता ह्या तेलामध्ये ही जी फ्लॉवर आहे ही परतून घ्यायची, थोडंसं चटका लागू द्यायचा याला. जरासं मीठ, मी अंदाजाने मीठ टाकते. आता इथे 1 चमचाभर मीठ घातलंय मी. अशी थोडीशी परतून घ्यायची. पनीर तर काळं झालंय, त्यातच परतून घेते मी. 5 मिनिट भर मी अशी शेकून घेतली बघा तेलामध्ये आणि मीठ घातलेलं आहे. आता हे काढून घेते. आता बघा, हे तेल मिठाचंच पाणी आहे. हे वाटाणा आणि फ्लॉवर मी यामध्ये असं याला पण थोडंसं परतून घेते. कच्चा पण टाकू शकतो, पण भाजी जास्त आहे, थोडीशी चव चांगली यावी म्हणून जरासं. आता यावर मीठ नाही घालणार आहे. आता मीठ आहे तेल पाण्याचं आपलं जे आहे फ्लॉवरचं पाणी उतरलेलं आहे, मीठ आहे त्यात. यावर मी असं मिक्स करून झाकण ठेवते, 1 मिनिटभर झाकण ठेवते यावर. तर ताईनं बघा, हे आपलं 1 किलो पनीर जवळ 1 किलो फ्लावर समजा आणि हे 3 किलो समजा, 2.5 किलो वाटाणा, 2च किलो पकडा आणि 1 किलो बटाटे. चला, हे 3 किलो, 4 किलो आणि ही 5 किलो, एक एक किलोचं. तर त्यासाठी मी बघा बरोबर 1 किलो टमाटे घेतले, कारण कांदा नाही आहे. एक पूर्ण नारळ घेतले, याची मी प्युरी बनवणार आहे. एक पूर्ण नारळ घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली, कढीपत्ता, मिरची, हिरवी मिरची घेतली थोडीशी वाटणाला आणि आलं घेणार आहे. ताई आलं कापून देत आहे मला. आणि यामध्ये मी बघा काजू, मगजबी आणि थोडीशी खसखस अशी भिजत घातली, याची पेस्ट करणार आहेत. आणि हे जे मी घेतले फोडणीला बघा, शहाजिरे घेतले, 2 मोठी वेलची, 2 छोटी वेलची घेतली, थोडीशी लवंग घेतली, 1-2 काळी मिरी घेणार आहेत, जरासं मी दालचिनी तुकडा घेतला आहे आणि आपलं हे दगडफूल घेतले थोडंसं, अगदी थोडा स्वाद यावा म्हणून, आणि 2 तमालपत्र घेतले आणि भरपूर असा कढीपत्ता घेतला आहे. तर आता याची प्युरी बनवून घेते, याचं पूर्ण वाटण करून घेते. इथे फक्त मी अद्रक, थांबा आल्यात घेऊन, हे बघा ताईने दिलं पण मला अद्रक, एवढंसं अद्रक मी असं मोठा तुकडा कापून घेतला साल काढून. हे सगळं आता मी पेस्ट करून घेणार आहे. याचे पण एकदम बारीक, पहिलं हे वेगळं करणार आहे ताईनो, हे एवढं वेगळं करणार आहे टमाट्याची प्युरी आणि नंतर मग खोबरं, कारण कांदा लसूण कुठंच नाही बघा आपल्या जेवणामध्ये. तर आता हे सगळं मी बारीक करून घेते पहिलं, नंतर तुम्हाला दाखवते. आता बघा ताईनो, कुकरमध्ये पाणी ठेवलं. आता हा मोठा कुकर तुम्हाला दिसत नसेल, मी 3 तांबे पाणी ठेवलेलं, तर थोडंसं मी पाणी काढून घेतले जरा भाताचा अंदाज बघून. त्यामध्ये मी अर्धी पळी तेल घातलंय. गॅस फास्ट आहे आणि तांदळाच्या अंदाजाने मी मीठ घेते, 1 चमचा भरून मीठ घेतलंय. आणि हे तांदूळ मी असे 5 मिनिट तरी पाण्यामध्ये ठेवले दोन. हे 1 किलो तांदूळ घेतले, 1 किलोला थोडेसे वरती आहे, 1.25 किलो समजा. 1.25 किलो तांदूळ मी धुवून स्वच्छ पाण्यामध्ये ठेवले. आता हे सगळे हे उकळत्या पाण्यामध्ये टाकते, थंड पाण्यात नाही. आता बघा 2 तांबे पाणी घेतलेलं आहे, इथून दाखवते मी. आता हे 2 तांबे पाणी होतं आणि तांदूळ भिजून ठेवलेले, त्यामुळे आता हे इथपर्यंत बघा उलथानं बुडतंय, अर्धे ह्याच्यापर्यंत उलथानं बुडतंय, म्हणजे खाली अर्धे तांदूळ वरती अर्धं पाणी येत समजायचं. कोणता तांदूळ किती पाणी घेतो तसं हा सुरती कोलम, याला जास्त पाणी लागत नाही, तर याला एवढं 2 तांबे पाणी बरोबर होतंय 1 किलोला. आता बघा कुकर होतोय तोपर्यंत डाळीला फोडणी द्यायची. मी डाळ शिजून घेतली, 1 वाटी मूग आणि 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली मी, आणि 1 टोमॅटो घातलेला शिजायला मी. आता इथे एक मोठा चमचाभर मीठ घातलाय अंदाजाने, हा अंदाज कळतोय किती येते. 1 छोटा चमचा हळद इथे घातली. आणि आता या डाळीसाठी बघा या एवढ्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता आणि एवढी कोथिंबीर, हे जिरं एवढं मिक्सरला फिरून घेते, जाडसर असं फिरून घेते मी, कारण आता जास्त डाळ आहे म्हटलं कापून नको. आता इथे डाळीला फोडणी देते, मध्येच काम आलं हे.
साहेबांचा फोन आलेला. हे बघा, आता इथे 2 पळ्या मी तेल घातलंय, कारण डाळ शिजायला पण थोडंसं तेल घातलेलं मी. आता बघा तेल गरम झालंय. हे छोटे 3 चमचे मोहरी घातली मी, डाळ जास्त आहे म्हणून. जिरं वाटायला पण घेतलंय, तर 2 चमचे इथं जिरं घातलंय. थोडासा कढीपत्ता आणि हे जे वाटून मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि थोडंसं जिरं असं जाडसर वाटून घेतले बघा मी डाळीला. आता इथे परतलंय चांगलं. मला वाटतं चिमणी चालूच राहिली. ताईनं तुम्हाला ऐकायला आले की नाही काय माहिती, चिमणी चालू राहिली. आता भाताची एक शिट्टी झाली बघा, गॅस बंद केला मी. आणि फोडणी अशी बसली चांगली इथे. इथे 1 चमचा हळद घालते तेलामध्ये मी. डाळ चांगली अशी घोटायची गरज नाही पडली, छान शिजली. आता ही फोडणी बघा एकदम छान बसली इकडे. तर यामध्ये घालते डाळ, थोडीशी टाकली. गॅस फास्ट आहे, थोडी 1 मिनिट भर अशी राहू देते. ही सगळी डाळ टाकून देते यात. आणि हे गरम पाणी आहे, 2 तांबे तरी पाणी घातलंय मी इथे. आता घट्ट पातळ बघून पाणी घालणार आहे. आता बघा हा मोठा टोप ठेवलाय मी. आता यामध्ये तेल घालते. तेल आता थोडं जास्त राहणार आहे, भाजी जास्त आहे तर, कारण पनीर तळायला भाज्या परतायला तेल घातलेलं मी. आता इथे जवळजवळ 5 पळ्या मी तेल घातलंय हे. आता यामध्ये काय हे बघा तुम्हाला दाखवलं मी, शहाजिरे, 2 मोठी वेलची, 2 छोटी वेलची, लवंग, अजून मिरी काढलीच नाही बघा. आता हे सगळं मी एकत्र फोडणीला टाकून देणार आहे. पहिले थोडीशी काळी मिरी घेते. हे बघा ही काळी मिरी घेतली. हे सगळं एकत्र टाकते, आता काही बाजूला करत नाहीये. जिरं वाटण करून ठेवलंय मी, ते टाकते यामध्ये. यामध्ये अद्रक, हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर सगळं असं करून घेतलंय. हे परतलंय, इथे घ्यायचं. टमाट्याची प्युरी करून ठेवली मी, ती टाकते यामध्ये. हे काजू, मगजबी, खोबरं आणि खसखस ही अशी बारीक करून ठेवली, ही नंतर टाकणार आहे. आता पहिले चांगलं फास्ट गॅस परतून घेते. आता बघा हे मसाल्याला चांगलं तेल सुटले. तर आता इथे पहिले थोडीशी अर्धा चमचा, आज जास्त घालते बघा, आज अर्धा चमचा मी हळद पावडर घातली. 2 मोठे चमचे मी धना पावडर मोठे 2 चमचे घातले. हे बघा. आणि या मसाले आपल्यामध्ये कांदा आहे, हा कांदा मी घरचा आपला मसाला घालत नाहीये. हे तिखट जे आपलं घरचं तिखट आहे, कांदा नाहीये. हे 4 चमचे मी भरून 4 चमचे घेतले. आणि जो एव्हरेस्टचा मसाला आहे बघा, आपला गरम मसाला आहे, ते मी जवळजवळ 2 चमचे घेतले. आणि ही काश्मीरी पावडर, काश्मीरी पावडर मी मोठे 2 चमचे घेतले, कारण भाजी जास्त आहे, कलर चांगला आला पाहिजे. 2 चमचे भरून मी घेतले. आणि मी भाज्या परतायला आणि पनीर परतायला मीठ घातलेलं 1 चमचा भरून जवळजवळ. आता हा थोडासा मी 1 चमच्याला कमी मीठ मी इथे घातलंय, लागलं तर नंतर बघायला होतंय, पण पहिलं इथे एवढं हे असं मिक्स करून घेते. यामध्ये बघा हे थोडंसं अर्धी पळी पाणी घालते इथे मसाले चांगले शिजण्यासाठी. आणि ह्याच मसाल्याबरोबर हे जे मी काजू वगैरे बारीक करून ठेवले खोबरं ते यामध्ये घालते. हे थोडंसं चांगलं असं परतून घेते यामध्ये. याला फास्ट गॅस 5 मिनिट तरी परतून घेते. मसाला आपला सगळा असा छान परतलाय, तेल सुटलंय मस्त. चांगला 10 मिनिट तरी मी फास्ट गॅसवर परतून घेतलाय. आता यामध्येच ही कापलेली कोथिंबीर टाकते. आता अंदाज दिसतोय मीठ आणि लागणार आहे, तर मी पहिला अर्धा चमचा मीठ घातलंय. आता अंदाज असा वाटतोय सगळं बघून आणि मीठ थोडं लागणार, तर मी अर्धा चमचा पुन्हा घातलंय. आणि बघा हे वाटाणा आणि बटाटा थोडासा शिजून घेतलेला आहे ना आपण, थोडा अगदी 15-20% शिजून घेतलेला आहे. तर असं हे मिक्स करायचंय चांगलं मिक्स करायचंय. आणि यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचंय. आता हे इकडे फ्लॉवर आणि पनीर मी साईडला ठेवलं, इथे फक्त वाटाणा आणि बटाटा थोडासा शिजवून घेणार आहे. इथे मी असं तांब्याभर पाणी टाकते. काजूची पेस्ट आहे खाली लागते म्हणून व्यवस्थित ढवळत राहायचंय. आता हे असं होत येते, याला मी 10 मिनिट असं शिजवून घेते. फास्ट गॅसवर मी 10 मिनिट शिजवून घेते, नंतर फ्लॉवर आणि पनीर घालणार आहे. 10 मिनिट असं करून घेते मी. ही बघा आता मेथीची भाजी बनवायची. मेथीची भाजी धुवून ठेवली, ताईंनी भरपूर मदत केली. आता मेथीची भाजीला बघा आज लसूण नाहीये, जिरं घेतलंय, हिरवी मिरची घेतली आणि यात शेंगदाणे घालणार आहे. पण पहिलं आता इकडे फोडणी घालते. इकडे भाजी होती फास्ट गॅसवर, पालेभाजी, थोडंसं तेल जास्त, चमचा भरून जिरं घेतलंय, वाटायला पण घेतलंय थोडं. आपल्याकडे नैवेद्याला मेथीची भाजी ही केलीच जाते. जिरं तडतडलंय चांगलं.
अशी चांगली उलटपालट करून घ्यायची, परतून घ्यायची. आता ही मिरचीमध्ये घेते मी थोडेसे शेंगदाणे अंदाजाने किती पाहिजे तसे, एक वाटीभर तरी घेतलेत मी. आता भाजी परतली, मीठ घालायचं राहिलेलं, मीठ घातलंय. एक मिनिटभर अशी मिठामध्ये परतून घेते, म्हणजे पाणी सुटेल आणि देठ पण शिजून जाईल त्याचे. हे बघा, ही मिरचीचं मी असं शेंगदाणे आणि मिरची अशी जाडसर वाटून घेतली, काही अख्खीच राहिली, ही अशी टाकते यामध्ये. हे दाखवलेली मी तुम्हाला, यात फक्त लसूण नाही घातलाय फोडणीला आज, बाकी सगळं तेच आहे, लसूण नाही घातलाय. ही मिरची जी अख्खी राहिली याला पुन्हा आता मी जरा फिरून घेते. 2-3 मिरच्या राहिल्या अख्ख्या गडबडीमध्ये. ही आता झाली मेथीची भाजी बघा, छान एकदम कलर एकदम हिरवाची हिरवा राहिलाय बघा मस्त. आता ही काढून घेते आणि तिकडची आता तुम्हाला वाटाणा बटाटा किती शिजला हे दाखवते, किती शिजलाय बघू द्यात मला. तेल पण छान सुटलंय त्याला आणि ताई मला जोडीला आज वाटाणा थोडासा बाकी आहे आणि त्यात टाकते हा फ्लॉवर, कारण फ्लॉवर पण थोडासा परतून घेतलेला आहे. फ्लॉवर शिजोपर्यंत वाटाणा बरोबर होतोय. पनीर बाकी आहे अजून. हे बघा आता असं मिक्स केलंय, हे बारीक गॅस पुन्हा अजून याला 5 मिनिट शिजू देते. हे जे फ्लॉवरचं ताट आहे ना, हे जे गरम पाणी करून ठेवलेलं हे एवढं मी यात टाकणार आहे, एक तांब्याभर असणार आहे. आता याच्यावर मी 5 मिनिट चांगलं बारीक गॅस शिजू देणार आहे. हे बघा आता भाजी छान शिजली, पनीर वगैरे, पनीर वाटाणा बटाटा सगळा मस्त शिजलाय. हा गरम आहे, दाबायला होत नाही, छान शिजलाय. आणि आता काय घालते, हे गरम पाण्यामध्ये टाकून ठेवलेलं पनीर, एवढं पाणी लागणार आहे. आणि हे पनीर 1 किलो, हे परतून ठेवलेलं पनीर होतं गरम पाण्यात घातलेलं. आता बस ही अशी होऊ देणार आहे मी. ही आता थोडी पातळ दिसते, जरा घट्ट होईपर्यंत 10 मिनिट अशी बारीक गॅस अशीच राहू देते बिना झाकणची. आणि इकडे घेतलेत आम्ही चपात्या करायला. हे बघा इकडं चाललंय आजीबाईच्या आणि ताईंच्या चपात्या, दोघी जणी लाटते आणि मी भाजते. हे बघा आजी मस्त आपल्या गावठी पद्धतीने चपात्या करते मोठ्या मोठ्या, आणि ताईंच्या थोड्या छोट्या. ठीक आहे असू दे, छोट्या त्यांनाच खायला देईन मी. हे बघा त्यांचं, हे मारवाडी लोक बघा यांचं लाटणं पोपट कसं असतं ताईंनो. हां आणि हे आपलं. हे बघा ताईंच्या चपात्या छोट्या होत्या आणि आईच्या लाटत्या मोठ्या मोठ्या होत्या मस्त. दोन पद्धती चपात्या चालल्या पण पटापट होत आहे. आणि फुगताय बघा किती छान फुगताय चपात्या बघा एकदम मस्त. ताईंनो आता भाजी उतरून ठेवली आणि दोन्ही साईडला अवतार बघा आज पूर्ण घामाने लाल झाले इथं. आणि दोन्ही साईडला 2 तवे ठेवले बघा, तुम्हाला दाखवते दोन्ही साईडच्या चपात्या. हे ताईंच्या असे छान पराठे होते, आईच्या अशा मस्त गोलगोल आपल्यासारख्या चपात्या होत्या. फुगताय दोघींच्या पण छान फुगताय. आणि मी दोघींचे पण एकटी चपात्या भाजते आणि मिक्स पण करते, कोणती कोणाला पण जाऊ द्या. हे बघ किती छान फुगताय आईच्या चपात्या बघ किती भारी फुगताय एकदम मस्त.
हे बघा, तुम्ही कधीच न बघितलेलं दृश्य तुम्हाला बघायला भेटतं. इकडे बघा.
नाही बघितलेलं ते आज बघायला मिळणार तुम्हाला.
साहेब चपाती बघा कशी लाटताय बघा ताईनो. हे तुम्हाला दाखवायचं होतं मला. हे बघा कसली भारी गोल चपाती लाटताय एकदम. बघा चपाती बघा केवढी लाटली आणि कसली गोल लाटली बघा.
गोल लागतं ना एकदम.
तिकडं बहिणीचं चाललंय गोळे बनवून द्यायचं.
बघा बघा बघा, मस्त एकदम.
बापरे, तरी मी एवढ्या गरमीत तिथं चहा ठेवलाय आणि चपाती त्यांच्या नादात माझी चपाती जळाली. हे बघा ताई ना, साहेबांनी चपाती भाजली, बनवली, ती मी भाजते. हे बघा कसली छान फुगती सगळीकडून मस्त.
चार पुड्याची ना म्हणून फुगते.
हे बघा कसली छान चार पुडाची केली बघा त्यांनी. हे बघा.
चपाती येत नाही.
तिसरी चपाती, साहेबांनी तिसरी चपाती केली बघा. सेम एक सारख्या चपात्या करताय.
सर्व तुमच्या एका सारख्या.
हा, एक सारखी चपाती. हे बघा, शेवट केला दोघांनी चपात्यांचा. आता ताईचं चाललंय चेक करायचं काम, भात वगैरे बरोबर झाला की नाही. आणि साहेबांची शेवटची चपाती राहिली. खूप चपात्या लाटल्या साहेबांनी आज खूप. माझी पण एवढी गोल नाही. भारी एकदम खुश झाले एकदम. हे बघा ताई नो, एवढ्या चपात्या झाल्यात सगळ्या. किती माहीत नाही, कमीत कमी 4 किलो पीठ भिजवलेलं, मोजल्या नाही चपात्या. खूप आहेत, कढई खोलगट कढई आहे. आणि इकडं ही भांडी, एवढी भांडी घासलेली. आता ही भांडी घासायची. सावी तर लुडबुड करायला आलेत, पण त्यांना नाही घासू देणार मी. आणि इकडचं बघा अजून हा गोंधळ. आता तुम्हाला सगळं जेवण मी नंतर दाखवते, पण वाजले किती बघा, बरोबर 6 वाजले. तर ताईनो, गडबडीत जेवढं काय दाखवता येईल ना, मी तुम्हाला रेसिपी देण्याचा भरपूर प्रयत्न केला आहे, पण आता कशी काय झाली असेल माहिती नाही, कारण गोंधळ खूप होता. बघा, मी 1:15 वाजेपासून उभी आहे, मी अजून बसलेली नाही. बघा, 1:15 ते 6 वाजेपर्यंत काम चाललंय. का मला पूजा वगैरे मांडायची, अजून आंघोळ करायची. तर आता पटापट चपात्या वगैरे झाकून घेते, जे काय ते क्लिनिंग करून घेते. कमीत कमी 7 वाजता तर मी पूजा मांडायला घेतली पाहिजे. 8 वाजेपर्यंत होईल. 8:30 वाजता मी सगळ्या ताईंना बोलवलं इथे. आता फटाफट आवरून घेते, सगळं झाल्यानंतर ताईंना तुम्हाला भेटते. ताईंना हे बघा, वैभव लक्ष्मी मातेचे हे पुस्तक जे वाटायला लागतात ते आणलेत आता साहेबांनी जाऊन. रात्री मला उशीर झालेला. हे आणले 7. बायका किती पण होत्या पण 7च द्यायचे. आणि हे केळीचे पानाचे जे आहेत ना, हे मी ओटीमध्ये देणार आहेत. ओटी म्हणजे बघा पीस, नारळ, बघा हे ब्लाऊज पीस आणलेत, एक डझनभर आणलेत, म्हणजे जे लागेल ते लागेल. आणि ही देवी आईला साडी आता मी जिथं ओटी ठेवणार आहे, आपल्या मातेजवळ ओटी ठेवायची ना, अशी दाखवत आहे. हे बघा, हे असा हा कलर आणि हा ब्लाऊज पीस, त्याच्यावर हिरवा ब्लाऊज पीस आणलाय. मी बोलले गुलाबी कलर आणि हिरवा ब्लाऊज पीस छान उठून दिसेल ना, मस्त वाटतंय ना. हे बघा, अशी ही साडी आणली. आता इथे ओटी ठेवायची आहे आणि मग मला जायचं आहे ओटी भरायला. ताईनो, मग आता तुम्ही अंदाज लावा मी कुठे जाणार आहे ओटी भरायला. ताईनो, माझं ना घरातलं सगळं आवरलंय आणि किचनवर तुम्हाला दाखवते. ताई अर्धे भांडे घासून गेलेल्या, पाणी आलं म्हणून गेल्या, अर्धे भांडे घासून गेलेल्या. <laughs> आणि खरंच ननंदबाई लागते या जीवाला, काय सांगू तुम्हाला. आज एवढी हेल्प झाली, नेहमीच होती त्यांची मला, पण आज आहे ना खूप हेल्प झाली. एवढं सगळं घरातलं आवरलं. आता पुन्हा बघा ते चालू केले त्यांनी का काय काय द्यायचंय ना सगळं वेगळं वेगळं. आणि तुम्हाला मी आता किचनवर दाखवते. मी आंघोळीला जाणार आहे, पण म्हटले पहिले तुम्हाला मी इथे किचनवर दाखवते. हे बघा ताईंनो, हा 1 किलोचा भात मी तुम्हाला बोलले 1 किलो 1.25 किलोचा झालेला, एकदम परफेक्ट झालाय, काहीच नाही, पाणी वगैरे कमी नाही जास्त नाही. चपात्या सगळ्या अशा घड्या मारून ठेवल्या आहे यामध्ये एवढ्या चपात्या झाल्यात या. इकडे ही मेथीची भाजी झाली, ही डाळ झाली. हे बघा ही खीर मी तुम्हाला बोललेली आता घट्ट झाली बघा.
घट झाली हा आता.
तुम्हाला बोलली दुपारीच की पातळ वाटते, पण अशी ही एकदम परफेक्ट झालेली खीर आहे आपली. आता इथं फक्त गरम करायची, जेवायला देताना गरम करायची आहे. अशी झाली ती खीर आपली. ही झाली. आता भाजी दाखवते मी तुम्हाला. हे बघा आता ही आपली कच्चं वाटण घालून ही भाजी तयार झालेली आहे. चपातीबरोबर भाताबरोबर जशी पाहिजे तशी. कलर खूप छान आलाय. हे बघा अशी झाली आपली ही भाजी तयार मिक्स. कारण डाळीपेक्षा ना सगळे आपली भाजीच खातात, मला नेहमीच माहिती म्हणून भाजी जरा जास्त केली. तर अशी झाली ही मिक्स भाजी. भांडी थोडीशी लावून देते, जागा होईल इथे. आंघोळीला जायच्या ताईंना पहिले इथं क्लीन करून देते.
कपडा द्या, मी भांडी.
बर, त्या बोलताय माझे कपडा द्या, मी भांडी पुसून लावून देते. ठीक आहे. बरोबर 6:30 वाजले ताईंनो, आता 6:30 झाले बघा. तर कमीत कमी 7ला तरी पूजा करायला घेतली पाहिजे मी. तर चला ताईंनो, आता भेटते पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर.